बाप्पा बाप्पा बोला ना.
Bappasaheb Ghuge बोलतो. या ना बरडाव या ना.
बरं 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 थोडं
या, किती वेळ लागेल?
एक अर्धा अर्धा पाऊण तासात.
नाही नाही लवकर या, थांबा वेळ नाही, लवकर या जरा. तुम्हाला मागं सांगू नाही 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 माग मागं सांगू तुम्हाला कळलं नाही ना.
आंघोळ नाही अजून झाली.
मागं बोललो का मी फाट्या मागं बोललो होतो का मी?
हा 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 हा.
हा, नाही ना कळलं,
म्हणजे कसं का?
नाही ना कळलं. मी या बरडावर इथं आता.
काय काय नाही कळलं म्हणायला?
नाही नाही मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, अर्ज अर्ज बारा भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही मग मी कुठं अर्ज दे.
बंद बंद कर मी बंद करा म्हणलं. कशाला महाराजांना फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा अण्णा त्यांना.
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादीवर बसला, त्या महाराजा विषय मिटला होता, कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करा? कोणता महाराज आणणार तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना, ते त्यांचा विषय हो.
नाही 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 तुम्ही तुम्ही कशाला घेऊन फिरता? तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला?
घेऊन कशाला?
रतन महाराज कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना?
नाही नाही काय जवळ सोय यायचं नाही, महाराजाच्या जवळ सोय यायचं नाही.
का बरं? असं असं कसं?
हा मी सांगतो बप्पासाहेब घुगे, महाराजावर सोय यायचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांडण लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांडण लावून देता का म्हणा? तुमच्या मी तुमच्या पाया पडू फाट्यावर, बिलकुल त्या मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणून.
अहो त्यांचा ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटर मध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटर मध्ये? तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात, या बारडावर तुम्ही या बारडा इथं.
नाही कोणत्या मॅटर कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
मी काय मी काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. त्या मॅटर मध्ये बप्पासाहेब घुगे पहिला महाराजांना काही केलं नाही, पन्नास लाख रुपयाला वाट लावली, पन्नास कोटीला देवस्थान.
मग ठीक आहे ना, त्याचं काय असं ऐका ना.
मी नाही नाही ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं. पहिले दोन महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायची गरज आहे? आणखी खोड्या बंद करायचं नाहीत काय?
नाही अहो कोणतं मला एक सांगा ना.
नाही ना, आणखी खोड्या बंद करत नाहीत का? तुम्हाला मागं मी काय सांगितलं होतं की येऊन ते बिलकुल महाराजा मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणलं होतं का नाही?
नाही काय काय पडलो मला ते तरी सांगा ना.
तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला? कशाला अर्ज नेऊन दिला त्या ऑफिसला हे महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून?
कुठं कुठं कधी दिला?
आता दिला का आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी.
त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी, पावती काय?
हा सगळं माझ्या पुराव्या सहित आहे. ज्या तुम्ही ज्या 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 तुम्ही जाहिरात जाहिरात कार्ड इथले फुटीचे माझ्यापाशी, तुम्ही त्या ऑफिसला आले सगळे माझ्यापाशी.
म्हणजे दिलेला अर्ज ऐका ना. अहो झेरॉक्स ऐका ना, झेरॉक्सचं सोडा हो.
उगाच बोलतो काय? नाही ना, उगाच बोल. तुमच्यातला माणूस सांगतो तुम्हाला एक, तुमच्यातला माणूस सांगतो.
झेरॉक्स मी अहो मी काय अहो मी काय म्हणालो,
सांगणार माणसं नाहीत काय कोण? नाही नाही सांगणार माणसं कोण नाहीत?
मी हे दम द्यायला लागला, तुम्ही धमकी द्यायला लागला.
हे दमाचा ह्या कैलासराव दमाचा ह्यो ह्यो दम ह्या.
नाही कशासाठी? कारण
नाही हे दम समजायचा.
कमून पण काय घेणं देणं?
हा हे महाराजाच्या मध्ये बिलकुल पडायचं नाही.
अहो तुम्ही कशाला पडता मग?
हा हा बप्पासाहेब घुगेचा आळजोळ आहे, माझ्या गावात मी पडतो. आणि तुला खेटायचं खेट.
नाही नाही अहो माझ माझ
अरे काय ना, तुला खेटायचंय का? तुला तुला खेटायचंय का?
बाप्पा खेटायला वैयक्तिक तुमचे माझ तुमचे वैयक्तिक दुश्मनी का तुमचे?
ये खेटायला. अरे तू तुला खेटायचंय का तुला? अरे तुला खेटायचं का? तू ये खेटायला माझ्यासोबत. ये इथं बारडावर.
अहो खेटायला तुमचे माझं बांधाला बांध आहे का?
तुझे अरे तुझ्या तुझी तर बारडा वाट बघतो, ये खेटायला. आता तुझ्या संग खेटलोय बघ दहा वर्षापूर्वी आणि आज बी खेळतो तुझ्यासोबत.
नाही काय मा
ये ये इथं थांबलो मी.
नाही बरडावर काय मर्डर करतात काय माझा?
आ ते बाकी नको सांगू रे, तू ये इथं.
हा मग मग कसं मग काय तुमचं आणि माझं घेणं दे- अहो तुमचं आणि माझं काय घेणं देणं का?
तू बाकी कशाला मला बोलायला? तुझ्या सगळं खेटायचं मला ये तू इथं बारडावर, ये बारडावर, तुझी वाट बघतो बारडावर, ये तू आता दोन मिनिटात ये बारडावर, बाकी सांगू नको.
अहो तुमचं अहो तुमचं आणि माझं काय?